नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुमचा आजचा दिवस आनंदी, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी स्वामींचा असा एक मंत्र घेऊन आले आहे ज्याने तुमचं आयुष्य बदलून जाईल. स्वामींची कुठलीही सेवा जी तुम्ही अगदी मनापासून करता ती स्वामीपर्यंत लवकर पोहोचते, कारण स्वामी अजूनही जागृत आहेत. तर बघा, माणसावर जेव्हा संकट येतं तेव्हा ते एका बाजूनी नाही तर चारी बाजूनी येतं. पण तेव्हा माणसानी अगदी शांतपणे व समजूतपणे सर्व मार्ग काढायचे आहे, नाहीतर माणूस अगदी डिप्रेशनमध्ये जातं. तर बघा, असं होण्याआधी तुम्ही स्वामी भक्तीचा मार्ग धरायचा आहे. जे कोणी नवीन सेवेकरी आहे त्यांना मी एकच सांगणार आहे की नवीन आहात, काही समजत नाही तरीही हरकत नाही, तुम्ही नामस्मरण करा, Shri Swami Samarth ह्या नामाचा जप करा. दररोज एक माळ केली तरीही चालेल. नंतर हळूहळू जसं माहिती होईल, जशी जशी सेवा तुम्ही करू शकता ती नक्की करा. बघा, स्वामी सेवा केल्याने संकटे येणार नाही असे नाही, पण स्वामी त्या संकटातून तुम्हाला अगदी फुलासारखे बाहेर काढतील. व हे संकटे का येतात तर त्यांना तुम्हाला काही अनुभव व काही चांगल्या व वाईट गोष्टी शिकवायच्या असतात. तुमच्यासाठी काय चांगलं आहे, काय वाईट आहे हे तुम्हाला त्यांना शिकवायचं असतं. तर बघा, आपल्या आयुष्यात जर काही गोष्टी किंवा काही कामे होत नसतील, तुम्ही खूप प्रयत्न करताय पण ते कामे होत नाहीये, तर असे समजा की स्वामींनी अजून काही यापेक्षा चांगलं तुमच्यासाठी ठरवून ठेवलेलं आहे. तर बघा, स्वामी सेवा करा, जशी जमेल तशी करा. पण आज मी एक मंत्र सांगणार आहे जो तुम्ही झोपण्याआधी म्हणायचा आहे. तर बघा, मंत्र असा आहे: ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. परत एकदा म्हणते, ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. तर बघा, हा मंत्र कमीत कमी 11 वेळा म्हणायचा आहे. तर बघा, रोज हा मंत्र झोपण्याआधी म्हणायचा आहे. दुसरा दिवस रोज एक नवीन मार्ग मिळेल. जे काही संकटे आहे त्यातून अगदी फुलासारखे स्वामी तुम्हाला बाहेर काढणार आहे. पण अगदी विश्वासाने हा मंत्र म्हणा. स्वामी नक्की तुम्हाला व तुमच्या घरातल्या सर्वांना सुखी, समाधानी व आनंदी ठेवणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.